नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये महत्त्वाच्या बातमीसहित स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर वाचलं असेल की आचारसंहितेनंतर या 4 डिपार्टमेंटच्या जाहिराती पडण्याची दाट शक्यता आहे. मी म्हणेन की केवळ 4च नाही, यासोबत अजूनही 4-5 डिपार्टमेंट असे आहेत जे अचानक भयानक तुमच्यासमोर जाहिराती घेऊन येऊ शकतात. ओके, त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांनी अगदी पॉझिटिव्ह माइंडसेट समोर ठेवून, ओके, तुम्ही या क्षेत्रात एवढ्यासाठी आलात की तुम्हाला अभ्यास करून कोणती ना कोणती एक पोस्ट घेऊन जायची आहे. ओके, त्यामुळं आपला माइंडसेट एकदम पॉझिटिव्ह असला पाहिजे आणि केवळ आणि केवळ जो अभ्यासक्रम आहे हाच अभ्यासक्रम दिवसभर आपल्या डोक्यामध्ये त्याचं चक्र चालू असलं पाहिजे. कोणता अभ्यास झालेला आहे, कोणता अभ्यास झाला नाही या पद्धतीनं. ओके, तर या पद्धतीचाच माइंडसेट ठेवून तुम्ही व्यवस्थित अभ्यास करत राहा, कारण 2025चं जे सायकल होतं, जे आता सध्या चालू आहे, तेच सायकल कदाचित 2026 मध्ये सुद्धा जाहिरातींचं रिपीट होऊ शकतं, ज्यामध्ये 2025 मध्ये पडलेल्या ICDSच्या, महिला बालविकासच्या, समाज कल्याणच्या आणि इतरही ज्या जाहिराती पडल्या होत्या त्याच जाहिराती परत एकदा 2026 मध्ये सुद्धा पडू शकतात. त्यामुळं आपला जो अभ्यास आहे तो कोर अभ्यास व्यवस्थित बनवा. कळतंय? जे सरळ सेवेचे विषय आहेत ते विषय जास्तीत जास्त स्ट्रॉंग ठेवा, स्वतःवर फोकस ठेवा, इकडं तिकडं लक्ष न देता आपला अभ्यास वाढवण्याचा प्रयत्न करा. चला तर या 4 कोणत्या जाहिराती आहेत ज्या मला वाटतायत की आचारसंहितेनंतर दणादण पडू शकतात, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या सेशनमध्ये मित्रांनो घेणार आहोत. चलो स्टेप बाय स्टेप एक गोष्टीनं आपण स्टार्ट करूयात. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट माझं टेलिग्राम चॅनल. मी प्रत्येक गोष्ट यूट्यूबला येऊन तुम्हाला सांगू शकत नाही, त्यामुळं माझ्या PDF notes सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे या टेलिग्राम चॅनलला भेटतील. Okay, MPSC by Pavan Deshpande search होत नसलं स्कॅन करा, स्कॅन होत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रत्येक व्हिडिओची असते, थोडंसं डिस्क्रिप्शन ओपन करून बघा, तिथल्या लिंकवरून डायरेक्ट टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. इथंच माझ्या बॅचेसच्या ऑथेंटिक लिंक किंवा PDF सगळ्या गोष्टी पडत राहतील. एक अपकमिंग बॅच जी या सगळ्यांसाठी असणार आहे सरळ सेवेसाठी, ज्याचं तलाठी भरती हे टायटल असेल, ही बॅच माझी लवकरच सुरुवात होईल, पुढच्या आठवड्यामध्ये चालू होईल आणि त्याचा एकदम प्लॅनिंगना अभ्यास मी कशा पद्धतीने केला पाहिजे हा सगळा अभ्यास मी स्वतः तुमच्याकडून करून घेणार आहे. त्यामुळे ज्यांना अभ्यास करताना अडचणी येते त्या विद्यार्थ्यांनी या बॅचेसला जॉईन करा. मी तुम्हाला त्या बॅचेसमध्ये अभ्यास करून आणि अभ्यास कसा करावा हे पण सांगेन. ओके, चलो हा टेलिग्राम पटकन सगळे विद्यार्थी जॉईन करून टाका. मित्रांनो, सगळ्यात दाट शक्यता, ओके, मला असं वाटतंय मंत्रालयातील हालचालीवरून मला असं वाटतंय तलाठी भरतीची जाहिरात पडण्याची शक्यता आहे. मी एक आकडा सांगून ठेवतो, तो आकडा लक्षात ठेवा, 1709 पदं. ओके, हे कदाचित जर सगळ्या माहिती असतील तर हे कदाचित या आसपास जागा तलाठीच्या येऊ शकतात डिसेंबर एंडला. ओके, मला पर्सनली विचारलं तर मला स्वतःला असं वाटतं की डिसेंबर एंडला जाहिरात पडून ती परत TCS कडे जाऊ नये असं माझं मत आहे. ती MPSC कडे जावं, भलेही जानेवारीमध्ये येऊ जाहिरात किंवा फेब्रुवारीमध्ये येऊ. ओके, तर 1709 पदाच्या आसपास जी चर्चा आहे, म्हणजे एवढं मागणीपत्रक जे आहे ते तयार होऊ शकतं आणि ही जाहिरात पडण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. आजच्या घडीला याचं अजूनही तालुका लेवलला किंवा जे आपलं तालुका लेवलला तहसीलदार आणि वरती जे आहेत डेप्टी कलेक्टर यांच्याकडचं मागणीपत्रक अजून तरी मला दिसलं नाहीये. परत त्या ठिकाणी जे काही सगळ्या गोष्टी आहेत ह्या प्रोसेस तर दिसल्या नाहीत, पण गव्हर्नमेंट आहे 2 दिवसात ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करू शकतं. त्यामुळे तुम्ही गाफील न राहता आपापला अभ्यास व्यवस्थित स्ट्रॉंगली बनवत चला, अभ्यास व्यवस्थित करा. तलाठी भरतीची जाहिरात कदाचित डिसेंबरला पडू शकेल एंडला. माझं म्हणणं परत सांगतो की ही MPSCकडे जावं. ओके, चलो डन. ह्या जाहिरातीबद्दल जरासं जास्त तयारीत राहा. याच्याबद्दलचं मी मार्गदर्शन तुम्हाला कंटिन्यू यूट्यूब चॅनलला करत राहीन. जे कोणी नवीन विद्यार्थी आहेत अभ्यास करणारे, एक्स आर्मी असतील, गृहिणी असतील किंवा नव्याने अभ्यास करणारे की मागच्या भरतीमध्ये थोडक्यात हुकलेले, ह्या सगळ्यांनी टचमध्ये राहा. तुम्हाला यावर्षी या पदापर्यंत घेऊन जाण्याची जिम्मेदारी माझी असेल. ओके, चलो. आफ्टर it कृषी सेवक भरतीबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगेन की ही सुद्धा भरती मित्रांनो पडण्याची शक्यता आहे. ओके, तुम्ही हे कुठं वाचलं पण नसेल कृषी सेवक भरतीबद्दलचे अपडेट्स वगैरे, पण ही पण भरती पडण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. मला वाटतं ही पडू शकते. आफ्टर it हे जरा झोपी गेलेलं डिपार्टमेंट आहे बरं का. नगर परिषद भरतीचं झोपी गेलेलं डिपार्टमेंट आहे. 15 तारखेला मागच्याच ह्याच्यामध्ये पडणार होती. ह्याच्यावरती मी व्हिडिओ पण बनवला होता की नगर परिषदेला झोप लागलेली आहे तर जागी व्हा आणि जाहिरात काढा, कारण यांनी वेगवेगळ्या अपडेट्सनुसार आम्ही आता 15 तारखेला जाहिरातच काढणार, मागच्या महिन्यातल्या जाहिरातच काढणार, अशा अपडेट्स ह्याचे सगळ्या गोष्टी आल्या होत्या, पण यांनी काढली नाही. ओके, आता कदाचित ह्या आचारसंहितेनंतर नगर परिषद भरती गट क गट ड, मागच्या वेळेसची आपली नगर परिषद भरती व्यवस्थित एकदम टू the point झाली होती आणि छान पद्धतीने विद्यार्थ्यांचे रिझल्ट सुद्धा याच्यात आले होते. ओके, आता मागच्या वेळेस परत हुकलेले जे विद्यार्थी असतील थोडक्यात मार्कामध्ये, त्या विद्यार्थ्यांनी नगर परिषद भरतीला व्यवस्थित टार्गेट करा. याच्यातले पद पण चांगले आहेत, ह्याच्यामध्ये प्रमोशन जे आहे ते प्रमोशन थोडंसं वेगात होतं हे पाहायला मिळतंय नगर परिषद भरतीतलं. ओके, तर या बाकीच्या विद्यार्थ्यांनी, कॉमर्स झालेले विद्यार्थी वगैरे सगळे याची तयारी छान पद्धतीनं करा. चलो डन, हे एक झालं क्लिअर. आता आफ्टर it जवळपास 5000 पदाची भरती आरोग्य विभागामध्ये येऊ शकते. ओके, जवळपास किती 5000 पदांची भरती आरोग्य विभागामध्ये येऊ शकते, ज्याच्यामध्ये गट क आणि गट ड ची पदं तुम्हाला जास्त असल्याचे दिसून येईल. ओके, गट क गट ड, गट अ ब चे आपल्याला ते एक्स्ट्राचं क्वालिफिकेशन लागतं, ते काही आपल्या विद्यार्थ्याकडे कॉमनली नसतं, त्यामुळे गट क आणि गट ड ची जाहिरात या डिपार्टमेंटमध्ये पडण्याची शक्यता दिसून येते. ओके, आपल्याकडे ना एक एक गोष्टी अशा होतात की जोपर्यंत तहान लागत नाही तोपर्यंत विहीर खोदत नाही. ओके, करोनासारखी जी स्थिती आली होती तशी स्थिती परत जर उभी राहिली, ओके, तर किती त्रास झाला होता सामान्य जनतेला. तसा त्रास जर व्हायचा नसेल तर ह्या विभागामध्ये सर्वाधिक कर्मचारी असणं गरजेचं आहे. ओके, तर हे 4 डिपार्टमेंट सांगितले मी तुम्हाला. पाचवं डिपार्टमेंट काल इथं कालचीच माहिती आहे, ते म्हणजे बिबट्याचा वावर वगैरे सगळीकडे वाढत लागलाय बघा, त्याच्यामुळं पाचवं डिपार्टमेंट मी तुम्हाला सांगून ठेवतो, वन विभाग यामध्ये सुद्धा मित्रांनो भरती येणार आहे. आणि कालच स्टेटमेंट पण दिलं होतं, ते डिटेल स्टेटमेंट मी तुम्हाला टाकेल टेलिग्रामला वगैरे. तर वनरक्षक भरती हे सुद्धा पडण्याची, वन विभागाची भरती सुद्धा पडण्याची शक्यता आहे. हे पाचवी डिपार्टमेंट सांगितलं.
यानंतर मागच्या वेळेसची ICDS परत रिपीट होऊ शकते, महिला बाल विकास रिपीट होऊ शकते, समाज कल्याण रिपीट होण्याची शक्यता आहे. तर ह्या भरत्या रिपीटमध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि बाकीच्या GMC वगैरे कृषी विद्यापीठाच्या भरत्या यासुद्धा येण्याची शक्यता आहे. हे भलं मोठं आहे पण भले मोठे चान्स भेटतील आपल्याला असं समजून थोडंसं लूज पडू नका. एकच डिपार्टमेंट एकच नोकरी आपल्याला लागत असते है ना, म्हणजे तुम्ही 4-5 नोकऱ्या जरी पास झाले तरी एकच नोकरी जॉईन करावी लागते. त्यामुळं त्यातली बेस्ट नोकरी जी आहे त्याचा बेस्ट अभ्यास करा, म्हणजे तुम्ही कोणती ना कोणती एक नोकरी मिळवाल. आणि जे काही तुमच्यावरचं दडपण आहे, पोरांवरती जास्त दडपण असतं कारण त्यांच्या मागे फॅमिली उभं करण्याचं हे असतं. ओके, मुलींवरती पण दडपण असतं कारण जर मुली लग्न व्हायचं असेल तर घरचे प्रेशर करत असतात. त्यामुळे तुम्ही पण मुलींना अभ्यास करा. गृहिणी असतील तुम्हाला उगं विनाकारण टोमणे ऐकायला भेटतात, अभ्यास लय करते पास होत नाही काही, तर तुम्ही देखील मुलींना छान अभ्यास करा. ओके, आणि आपले एक्स आर्मी मॅन वगैरे जॉब रिटायर झालेले तुम्ही देखील छान पद्धतीनं प्रॉपर अभ्यास करत राहा. बाकी जॉब करत अभ्यास करणाऱ्याला माझं सांगणं आहे की बाबांनो माझ्याकडे बघा, मी स्वतः जॉब करत अभ्यास केलोय आणि पोस्ट काढले, त्यामुळे तुम्ही सुद्धा अभ्यास करत राहा. ओके, चलो, तर अजून काही जर माहिती इम्पॉर्टंट मला जर कळली तर मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी टेलिग्रामला शेअर करत राहीन. हा टेलिग्राम ग्रुप सर्वांनी जॉईन करून ठेवायचा आहे. ओके, चलो, तर have a nice good day, take care, bye.